नमस्कार मंडळी, स्टोरीचे पुढील भाग खूप इंटरेस्टिंग येणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Father's Love भाग 3. जेव्हा आदित्यला दिसले की त्याचा बॉस रागाने वेडा होणार आहे, तो पटकन पुढे येतो आणि रतीकडे पाहतो आणि म्हणतो, गुड इव्हनिंग मिस मिश्रा. रती फक्त देवराजकडे रागाने पाहत होती. तेव्हा आदित्य पाहतो, देवराजने रतीचे खांदे इतक्या ताकदीने धरले होते की तो देवराजला हळूच म्हणाला, सर. तो पुढे काही बोलायच्या आधीच देवराजने रागाने चेहरा वर करून त्याला गप्प केले आणि त्याच्या चेहऱ्यावर थंड भाव कायम होते. हे पाहून आजूबाजूला उभ्या असलेल्या लोकांना श्वास घेण्याचे धाडस होत नव्हते. मग पुन्हा एकदा सर्वांनी रतीचा संतप्त आवाज ऐकला, जो म्हणत होता की मला माहीत आहे, इतक्या लोकांसमोर एका महिलेला धमकवण्याची तू हिंमत करतोस, तू कसला माणूस आहेस? तिच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होत्या. तिचा चेहरा फिका पडला होता. ती स्वतःला देवराजच्या पकडीतून सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याच्या पकडीतून स्वतःला सोडवता येत नव्हते. तो समोरचा माणूस तिच्यापेक्षा कितीतरी पटीने बलवान होता. तिने तिला धरलेल्या माणसाकडे पाहिले आणि त्याला सांगितले की तुझ्या लोकांना निघून जाण्यास सांग, कारण तुझ्याशी सेटल करण्यासाठी माझ्याकडे अजून चांगला हिसाब आहे. तेव्हा आदित्य म्हणतो, प्रेसिडेंट सर. त्यानंतर तो मनात म्हणतो की ही बाई प्रेसिडेंटला अजिबात घाबरत नाही का? तिला दिसत नाही का ते आता किती संतापले आहेत? यावेळी तिथे उभा असलेला प्रत्येक व्यक्ती घाबरला होता की देवराजने रागावून या मुलीला मारू नये. तोच देवराज रतीकडे रागाने बघत होता. त्याचे डोळे थंड आणि तीक्ष्ण होते, जणू तो रतीला त्याच्या डोळ्यांनी मारणार होता. त्याचे डोळे पाहून रतीही घाबरली होती, पण तिने चेहऱ्यावर भीती दिसू दिली नाही. तिला नको होतं की कुणीतरी तिला भित्रा आणि कमकुवत समजेल आणि भीतीपोटी ती सर्वांच्या नजरेत आपला आदर गमावेल. मग तिने समोरच्या माणसाकडे टक लावून पाहिलं, जो तिला खाऊन टाकेल असे वाटत होते. रतीला माहीत नाही का, परंतु तिला नेहमीच असे वाटायचे की या व्यक्तीला आपण ओळखतो. देवराज रागाने रतीला सोडून देतो, त्यामुळे तिची पावले अडखळतात, पण ती पडत नाही. नुकतंच काय झालं याचा विचार करण्याआधीच देवराजचा संतप्त आवाज तिच्या कानावर पडला आणि म्हणाला, माझ्या मागे आत ये. आणि मग तो ताट मानेने हवेलीच्या आत जाताना त्याने रतीचा हात घट्ट पकडला. त्यामुळे रतीचे मनगट दुखत होते. त्याचा खोल आणि कर्कश आवाज रतीच्या कानात अजूनही घुमत होता, ज्यामुळे एक क्षणभर तर रती हादरली, पण दुसऱ्या क्षणी देवराजने तिला निर्दयीपणे हवेलीत ओढले. त्यामुळे रती पडणार होती, पण ती वाचली. देवराज आणि रती एका मोठ्या स्टडी रूममध्ये हजर होते. आदित्यने बाकी सगळ्यांना तिथून आधीच पाठवले होते. यावेळी देवराज काचेच्या खिडकीसमोर उभा होता. सूर्याची किरणे त्याच्या गोऱ्या चेहऱ्यावर पडत होती, त्यामुळे त्याचा चेहरा चमकत होता. त्याचे दोन्ही हात पॅन्टच्या खिशात होते, पण त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. रतीला स्टडी रूममधलं वातावरण थोडं भीतीदायक वाटत होतं.
त्यामुळे तिला श्वास घेता येत नव्हता. दोन्ही बाजूंनी शांतता होती. रतीला संभाषण कसे सुरू करावे हे समजत नव्हते, कारण तिला यावेळी देवराजची खूप भीती वाटत होती. तिने काही बोलायला तोंड उघडताच भीतीने परत शब्द गिळून टाकले. बराच वेळ आवाज येत नाही तेव्हा देवराजने रतीला त्याच्या उद्धट आणि रागीट आवाजात विचारले, तुझ्याकडे तुझ्या तक्रारींची यादी आहे का? देवराजनेच बोलायला पुढाकार घेतला, पण त्याला पहिल्यांदा पाहिल्यावर रतीला असं वाटलं जणू तिच्यासमोर एक मुका माणूस उभा होता. तिने विचार केला, 5 वर्षांपूर्वी तो आला नाही, मग आता 5 वर्षांनी का त्याने तिच्याकडून विवानला हिसकावून घेतलं? पण रती त्या व्यक्तीचे म्हणणे ऐकताच तिला खूप राग येतो. 5 वर्षांपूर्वीच्या आठवणी डोळ्यासमोरून तरळू लागल्यावर शांत झालेला तिचा राग पुन्हा एकदा भडकला. तिला कसे घरातून हाकलून दिले, सगळीकडे तिचा कसा अपमान झाला, लोकांचे टोमणे तिने कसे ऐकले होते, तिच्या मुलाला अनैतिक असल्याचा टॅग कसा लागला, त्यामुळे तिला या 5 वर्षात खूप त्रास सहन करावा लागला आणि इथपर्यंत की तिला देश सोडावा लागला होता. आणि आता ती व्यक्ती अचानक आली आणि म्हणते की मी माझे मूल परत घेतले आहे. म्हणून ती रागाने पुढे जाते आणि त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर थप्पड मारणार होती तेव्हा देवराजने तिचे मनगट जबरदस्तीने पकडले. रतीला असे वाटते की तिचे मनगट तुटणार आहे, कारण देवराजने तिचे मनगट खूप घट्ट पकडले होते. रती त्याच्यावर ओरडून म्हणते, मला सोडा, मला जाऊ द्या. पण तिला जाऊ देण्याचा देवराजचा हेतू नव्हता. मग रतीला दिसले की तो तिचा हात सोडत नाही, म्हणून ती रागावते आणि देवराजचा सामना करते. तिने देवराजच्या हाताच्या मागच्या बाजूला जोरात चावा घेतल्याने देवराजच्या हातावर तिच्या दातांचे ठसे उमटले आणि रक्तस्राव होऊ लागला. त्याच्या चेहऱ्यावर थंड भाव आणून त्याने रतीकडे पाहिले आणि त्याला वाटले की ही मुलगी आपल्याला आव्हान देत आहे. त्यामुळे तो रागाने रतीला सांगतो की रती मिश्रा, खूप झाले. त्याचा संतप्त आवाज ऐकून रती घाबरली आणि ती मागे पडणार इतक्या देवराजने तिला कमरेला धरून नीट उभे केले आणि म्हणतो, मी तुला काही म्हणत नाही असे समजू नकोस, मला फक्त तुला काही सांगायचे नाहीये. तीच रती जगण्याचे कारण नसल्यामुळे तिच्या डोळ्यात अश्रू होते. जर तिच्याकडे विमान नसता तर तिने हे जग खूप आधीच सोडले असते. म्हणूनच आता ती या व्यक्तीचा अधिकच तिरस्कार करू लागली होती. तिचे ओले डोळे पाहून देवराजने तिचा हात सोडला आणि तोंड फिरवून उभा राहिला. मग रती जाऊन त्याच्यासमोर उभी राहते आणि म्हणते की मी तुझ्यासमोर हात जोडते, मला माझे मूल परत द्या. मी त्याच्याशिवाय जगू शकणार नाही आणि तो देखील त्याच्या आईशिवाय जगू शकणार नाही. देवराज रतीचे ऐकतो तेव्हा तो रतीकडे टक लावून पाहतो. त्याच्या ओठातून फक्त 3 शब्द बाहेर पडतात, हे अशक्य आहे. रतीने हे ऐकताच तिला आणखी राग येतो. म्हणूनच ती देवराजची कॉलर धरून त्याला स्वतःकडे खेचते आणि दात घासत म्हणते, मी काय बोलते ते तुला का समजत नाही?
5 वर्षांपूर्वी जे काही घडले होते त्यामुळे मी तुझा खूप तिरस्कार करते. माझ्याकडे जगण्यासाठी काहीच नाही. कृपया माझा मुलगा मला परत द्या. तू का ऐकत नाहीस? मला तुझ्याकडून दुसरं काही नकोय. पण तिच्या बोलण्याचा देवराजवर काहीच परिणाम होत नव्हता. तेच रती त्याला समजावून सांगते की आईला तिच्या मुलापासून वेगळे करणे चुकीचे आहे. रतीचा राग शांत होत नव्हता. तिच्या रागाचा स्फोट होणार आहे असे तिला वाटते. तिने एक दीर्घ श्वास घेतला, स्वतःला शांत केले आणि मग ती शांतपणे म्हणाली, तू कोण आहेस? एक डाकू का चोर? ज्याने माझ्या मुलाला माझ्या परवानगीशिवाय ठेवले तो फक्त डकैत असू शकतो. तुला माहीत नाही का की एखाद्याला त्याच्या संमतीशिवाय ठेवणे किती चुकीचे आहे? जर तू त्याला माझ्याकडे परत केले नाहीस तर तुझे काय होऊ शकते हे तुला माहीत असले पाहिजे. तिला इतरांवर वर्चस्व गाजवायचे नव्हते, पण आता तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. तेवढ्यात देवराजचा उद्धट आवाज तिच्या कानापर्यंत पोहोचतो. देवराज देशमुख. देवराजने त्याचे खरे नाव तिला सांगितले, ज्यामुळे रतीला इतका धक्का बसला की ती जोरात ओरडते, काय? देवराज पुन्हा बोलला, देवराज देशमुख. रतीने तिच्या थरथरत्या ओठांनी हे दोन परिचित शब्द बडबडले आणि मग तिचा चेहरा वर करून समोरच्या व्यक्तीकडे काळजीपूर्वक पाहिले. तिने त्याच्याकडे लक्षपूर्वक पाहिल्यावर ती जागीच थिजली आणि स्वतःशीच बडबडते, मिस्टर प्रेसिडेंट. तिला पूर्ण धक्का बसला. ती एकदम शांत झाली. हे ऐकून तिला आता थोडी चक्कर देखील आली. विवानचे वडील देवराज देशमुख जे या संस्थेचे अध्यक्ष आहेत, ती स्वप्न पाहत आहे का असा प्रश्न तिला पडला. असं कसं होऊ शकतं, ज्यांनी 5 वर्षांपूर्वी अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारली? तिने तिचे ओठ चावले. तिने त्याला जोरात चावा घेतला आहे. रती त्याची कॉलर सोडून पटकन देवराजपासून 2 फूट अंतरावर उभी राहिली. त्यानंतर त्याने चावलेल्या हाताकडे पाहिले असता हातावर दातांच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. रतीचे उत्तर ऐकून देवराज खूप समाधानी झाला होता, तर त्याच्या चेहऱ्यावरचे थंड भाव आता शांत झाले होते. त्यानंतर तो रतीकडे पाहतो आणि म्हणतो की भविष्यात तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही मोलकरणीला विचारू शकता. तुम्ही तुमचे काम पूर्वीप्रमाणे सुरू ठेवू शकता. पण एक गोष्ट महत्त्वाची आहे मिस मिश्रा, कृपया लक्षात घ्या की विवानच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही त्याच्या ओळखीबद्दल कुणालाही सांगणार नाही. ही माझी ऑर्डर समजा. तर रती अजूनही शॉकमध्ये होती, ज्यातून ती हळूहळू सावरत होती. देवराजचे ऐकल्यानंतर ती अजीब चेहरा बनवते, ज्यामुळे ती खूपच गोंडस आणि सुंदर दिसते. त्यानंतर ती मनात बडबडते की आले मला बोलणारे. त्यांना खरंच वाटतं का की जर मी लोकांना असं सांगितलं की ऐका बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला एक गुपित सांगेन की माझ्या मुलाचे वडील देवराज देशमुख आहेत, जे आपल्या देशाचे राष्ट्रपती आहेत, तर ते ऐकतील? ते लोक माझा चपला घालून माझा सत्कार करतील आणि हसतील. पण मग ती डोळे लहान करून देवराजकडे बघते आणि म्हणते की मला तुला काही विचारायचे आहे. मग देवराज हात वर करून म्हणतो, काय विचार? तर रती बोलते, विवानला जन्म देण्यासाठी तू माझी निवड का केलीस? जगात इतरही अनेक मुली होत्या. त्यामुळे देवराज फक्त म्हणाला, तुझा रक्तगट माझ्या रक्तगटासाठी परफेक्ट आहे आणि विवानसाठीही. त्यानंतर तो गप्प बसतो आणि मग तो तिला स्टडी रूम सोडायला सांगतो. रतीही तिथून तोंड वाकडे करून निघून जाते. या सगळ्यात एक गोष्ट होती की ती ऐकल्यावर देवराजबद्दल 5 वर्षांपासून मनात असलेला राग आणि द्वेष ती विसरली होती की देवराज हे देशाचे राष्ट्रपती आहेत. स्टडी रूममध्ये राष्ट्रपतींच्या हातावर चाव्याचे चिन्ह पाहून आदित्य हादरला. त्यानंतर त्याने असहायतेने मान हलवली आणि विचार केला की मिस मिश्रा आपल्या बॉस इतकीच कठोर व्यक्ती आहे. त्यानंतर त्याने जाऊन फर्स्ट एड बॉक्स आणला आणि मग देवराजच्या हाताला मेडिसिन लावायला सुरुवात केली. ही जखम इतकी मोठी नसली तरी हातावर दातांच्या खुणा दिसल्या तर ती मोठी बातमी होऊ शकते. पट्टी बांधून झाल्यावर देवराजने आदित्यकडे बघितले आणि विचारले, रतीने लंडनमध्ये परराष्ट्र मंत्रालयात कसे काम केले? असं वाटत होतं की तो फक्त कॅज्युअली विचारतोय. त्यानंतर त्याचे म्हणणे ऐकून आदित्य म्हणतो की मी ऐकले आहे की ती तिच्या कामात खूप चांगली होती. तिथल्या मंत्र्यांना ती खूप आवडायची. त्याचे बोलणे ऐकून देवराज फक्त हं म्हणाला आणि नंतर त्याने पुन्हा एकही प्रश्न विचारला नाही. आदित्यही काही बोलला नाही, पण नंतर विचार करून तो म्हणाला की मिस मिश्रा भविष्यात तिचे काम कसे करेल हे मला माहीत नाही. रतीकडे दुसरा पर्याय नव्हता आणि ती देवराजवर विजय मिळवू शकत नव्हती, म्हणून ती विवानसोबत तिथेच राहण्याचा विचार करते. पण त्या दिवसानंतर देवराज पूर्णपणे बिझी झाला आणि दोघांनीही एकमेकांशी बोलण्याचा प्रयत्न केला नाही आणि एकमेकांना पाहिलेही नाही. गेल्या एक महिन्यापासून तो रती आणि विवान राहत असलेल्या या हवेलीत आलाच नाही. त्यामुळे कधीकधी रतीला वाईट आणि विचित्र वाटायचे, पण ती काही करू शकत नव्हती. ती नेहमी टीव्हीवर देवराजच्या बातम्या पाहायची. विवानने कधीही राजकीय बातम्या पाहिल्या नव्हत्या, पण जेव्हापासून त्याला कळले की त्याचे वडील देशाचे राष्ट्रपती आहेत तेव्हापासून तो बातम्या पाहत असे, फक्त अधूनमधून दिसणारा वडिलांचा फोटो पाहण्यासाठी, आणि मग अभ्यास करत असे. मग तो रतीसोबत वेळ घालवायचा, पण हळूहळू विवानला त्याच्या वडिलांसोबत वेळ घालवायचा होता, पण देवराजकडे अजिबात वेळ नव्हता. असं नाही की त्याला त्याच्या मुलाची काळजी नव्हती. तो त्याच्या प्रत्येक कामावर लक्ष ठेवायचा आणि रतीच्या कामावरही लक्ष ठेवायचा. आज देवराज पूर्ण महिन्यानंतर त्याच्या घरी आला होता.
रात्री देवराज घरी आला तो पूर्णपणे शांत होता. एक विचित्र शांतता होती ज्यामुळे रतीला झोप येत नव्हती. काही दिवस तिने परराष्ट्र मंत्रालयात तन्मयतेने काम केले आणि आगामी परीक्षांसाठी मेहनत घेत होती. तिला झोप येत नव्हती, म्हणून तिने एखादे पुस्तक वाचण्याचा विचार केला ज्यामुळे तिला तिच्या परीक्षेत मदत होईल. म्हणून ती पुस्तक घेण्यासाठी देवराजच्या स्टडी रूममध्ये गेली, कारण देवराजच्या अभ्यासात तिने पाहिले होते की त्याच्या स्टडी रूममध्ये सर्व प्रकारची पुस्तके आहेत. ती अभ्यासाच्या खोलीत गेली तेव्हा सर्व नोकर झोपले होते आणि एक छोटी सुई पडली असती तर त्याचा आवाज ऐकू आला असता. गेल्या एक महिन्यापासून ती या खोलीत येत होती. जेव्हा ती अभ्यासाच्या खोलीत येते तेव्हा तिला दिसले की तिला हवे असलेले पुस्तक शेवटच्या रांगेत सर्वात वर ठेवलेले आहे. पण आणखी एक गोष्ट होती की तिला उंचीची भीती वाटत होती. एवढ्या उंचीवर पुस्तक पाहून तिला काळजी वाटते. तथापि तिला हे पुस्तक कोणत्याही किमतीत हवे होते, म्हणून तिने वेडावाकडा चेहरा केला आणि दात घासले. त्यानंतर तिला एक शिडी दिसली जी बाजूला ठेवली होती, म्हणून तिने ती शिडी उचलली आणि ती त्या जागी ठेवली जिथे तिला पुस्तक दिसले. तर देवराज जो महिनाभरानंतर घरी आला होता त्यामुळे त्याचे लक्ष त्याच्या अभ्यासाच्या खोलीत होणाऱ्या गोंधळाकडे जाते. ते पाहिल्यावर तो एकदम सावध होतो, कारण तो नेहमीच सतर्क असायचा. त्याच्या अभ्यासाच्या खोलीत बरीच महत्त्वाची कागदे आणि माहिती होती. जेव्हा त्याने त्याच्या स्टडी रूमचा दरवाजा उघडून आत पाहिले तेव्हा त्याला धक्काच बसला आणि त्याचा घसा कोरडा पडतो. वर पाहिल्यावर त्याला रती दिसली, जी सध्या खूपच हॉट आणि सेक्सी दिसत होती. तिने काही वेळापूर्वीच शॉवर घेतला होता. तिने पांढरा सिल्कचा नाईट ड्रेस घातला होता. तिचे केस मोकळे आणि ओले होते, ज्यातून तिच्या पाठीवरून पाणी टपकत होते आणि समोरच्या बाजूला तिच्या क्लिवेजमध्ये जाऊन अदृश्य होत होते. तिचे मोकळे केस तिच्या पातळ कमरेपर्यंत लटकले होते. या नाईट ड्रेसमध्ये ती खूपच स्लिम दिसत होती. रतीच्या शरीराचा प्रत्येक अवयव परिपूर्ण असल्याचे तो पाहतो. तिचे संपूर्ण शरीर पायऱ्यांवर होते. तिने शिडी घट्ट पकडली होती, कारण तिला पडण्याची भीती होती. तिचे गोरे लांब पातळ पाय नाईट ड्रेसच्या खालून स्पष्ट दिसत होते, जे भीतीने थरथरत होते. तिच्या पायांची बोटं जी पांढरी होती ती पायऱ्यांवर विसावली होती आणि ती उभं असल्याने तिची मऊ बोटे लाल झाली होती. या क्षणी रतीला असे इतर कुणी पाहिले असते तर कदाचित त्याने आपला ताबा सोडला असता आणि वेळ न वाया घालवता रतीसोबत ते सगळं करायला सुरू केलं असतं. तोच देवराज रतीकडे रागाने बघत होता. तो मनात विचार करतो की ही बाई मध्यरात्री असा पोशाख घालून काय करते? तिला माहीत आहे का की जर एखाद्या पुरुषासमोर असा चविष्ट पदार्थ चाखायला दिला तर सगळ्यांना तो फराळासारखा चावून खावासा वाटेल. 5 वर्षांपूर्वीच्या त्या रात्रीचा विचार करून देवराजला काही सुचत नाही.
जेव्हा त्यांच्यात सगळं घडलं होतं. त्याचे डोळे थोडे गडद आणि मादक झाले होते. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि स्वतःला शांत केले आणि आपली पावले तिच्या दिशेने सरकवली. आणि मग त्याने थंड आवाजात तिच्याकडे पाहत विचारले, काय करतेस? त्याचा आवाज इतका थंड होता की रती घाबरली. तीच रती जी तिला पुस्तक मिळाल्याचा आनंद साजरा करत होती आणि ती खाली उतरणार होती तेव्हा तिला थंड आवाज आला. ती इतकी घाबरली की तिची पावले थबकली आणि ती खाली पडणार इतक्याच ती किंचाळली. आणि तोच देवराज तिला पडताना पाहून भुवया वर करतो आणि तिला पकडण्यासाठी हात पुढे करतो. तेवढ्यात रतीच्या हातातून पुस्तकं गळून पडतं आणि ती देवराजसोबत जमिनीवर पडली. आता परिस्थिती अशी होती की देवराज खाली होता आणि रती त्याच्यावरती पडली होती. रती जेव्हा देवराजकडे पाहते तेव्हा ती त्याच्याकडे क्षणभर बघतच कुठेतरी हरवते, कारण देवराज दिसायला इतका देखणा होता की कोणतीही मुलगी त्याला दिसली की कुठेतरी हरवून जायची. आणि रतीच्या बाबतीतही असेच होते. त्याच्याकडे बघून रती मनातल्या मनात विचार करते की यार, हे टीव्हीवरच्या चित्रापेक्षाही सुंदर आहे. जर कोणी देवराजची शार्प फीचर्स आणि त्याचे पातळ हलकी गुलाबी ओठ पाहिले तर त्याचे किस घ्यावेसे वाटेल. देवराज तिला त्याच्याकडे वासनायुक्त नजरेने पाहत असताना तो चिडून रतीला म्हणतो की तुला जेवढे पाहायचे होते तेवढे पाहिले आहे की अजून काही बाकी आहे? मग देवराजचा थंड आवाज रतीच्या कानावर येताच ती शुद्धीवर आली आणि स्वतःला देवराजच्या वर बघून तिला धक्का बसला. ते बघून ती खाली पडली. त्यानंतर ती तिच्या दबक्या आवाजात म्हणते, माफ कर, माफ कर, तुला दुखवण्याचा माझा कोणताही हेतू नव्हता. स्टडी रूमच्या शांत वातावरणात त्यांच्या श्वासांचा आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता. दोघांचेही नाक एकमेकांना स्पर्श करत होते आणि त्यांच्या ओठांमध्ये फक्त 1 इंच अंतर होते. दोघांच्या हृदयाचे ठोके इतके वेगवान होते की त्यांना एकमेकांच्या हृदयाचे ठोके स्पष्टपणे ऐकू येत होते. स्वतःला देवराजच्या अंगावर पाहून रती इतकी घाबरली की ती जेव्हाही उठायचा प्रयत्न करायची तेव्हा ती अडखळत त्याच्यावर पडायची. त्यामुळे देवराज पूर्णपणे अस्वस्थ झाला होता. तेव्हा तिला देवराजचा आवाज ऐकू येतो की झालं तुझं? आणि रतीने होकारार्थी मान हलवली. त्यानंतर ती पुन्हा एकदा देवराजला म्हणाली की सॉरी, मी आत्ताच तुझ्यावरून उठते. पण ती पुन्हा एकदा त्याच्यावर पडली. त्यानंतर तिला इतकी लाज वाटली की देवराजकडे पाहण्याची तिची हिंमत होत नव्हती. पण जेव्हा तिने त्याच्यापासून शांतपणे उठण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिला अचानक डोक्यात तीव्र वेदना जाणवू लागली, ज्यामुळे तिच्या तोंडातून उसासे फुटले, कारण तिचे केस कुठेतरी अडकले होते आणि जेव्हा ती उठू लागली तेव्हा तिचे केस ओढले गेले. त्यामुळे ती पुन्हा खाली वाकली. यावेळी दोघांचे तोंड समोर होते. आता देवराजला खूपच राग येऊ लागला आणि तो रागाने रतीला म्हणाला की रती मिश्रा, तू मारण्याच्या लायक आहेस. मला आत्ता तुला इथेच पुरावेसे वाटते. ते तो रागाने तिला विचारतो, काय करतेस? त्याचा श्वास जड झाला होता. त्याचा चेहरा अतिशय रागीट होता.
I am sorry, खरंच मला माफ कर. रतीने लगेच चेहरा खाली केला. तिचा चेहरा इतका लाल झाला होता की तिच्या चेहऱ्यावरून रक्त येऊ लागेल असे वाटत होते. ती इतकी लाजली होती की तिचे डोळे कुठे गेले हे तिला कळलेच नाही, ज्यामुळे ती घाबरली आणि अडखळली. माझे केस तुझ्या झीपमध्ये अडकले. तिने पुन्हा गोंधळ घातला. रती तिचे केसांमुळे अर्धवट वाकली होती. हा खूपच वेडापणा आहे. तिचे केस ज्या ठिकाणी अडकले होते ती जागा खूप लाजीरवाणी होती, कारण तिचे केस देवराजच्या पॅन्टच्या झीप हुकमध्ये अडकले होते. ती खूप लाजलेली दिसत होती. जोपर्यंत ती सावध आहे तोपर्यंत ती चुकीच्या जागेला हात लावू शकणार नाही असे तिला वाटले. तिला तिथे हात लावायचाही नव्हता. देवराज आपल्याबद्दल गैरसमज करून घेईल या भीतीने तिने केस बाहेर काढण्यासाठी अनेक वेळा केस फिरवले. जितके वेळा तिने केस वळवले आणि ओढले तितकेच ते अडकत गेले. रती इतकी काळजीत होती की तिच्या नाकाचे टोक घामाने भिजले होते आणि झिपरची स्थिती तपासण्यासाठी तिला खाली पाहण्याची हिंमतही होत नव्हती. तिला त्या जागेबद्दल 5 वर्षांपूर्वीच्या रात्रीपासून माहीत होते, कारण आधी तिला या सर्व गोष्टींबद्दल काहीही माहीत नव्हते किंवा कोणीही तिला सांगणार नव्हते. परंतु आता तिला ते जाणवले. ती सांगू शकत होती की तिच्या खालच्या माणसाचे शरीर कडक झाले होते. रतीला काही बोलायचे होते पण ते बोलू शकली नाही. पण तिने हिंमत एकवटून त्याच्याकडे रागाने पाहत असलेल्या माणसाकडे पाहिले. त्याचा घसा कोरडा पडला होता आणि चेहरा लाल झाला होता. रतीला पाहून देवराजने दात घासले आणि मग रागाने रतीला ते स्वतः करायला सांगितले आणि तेही लक्ष देऊन. देवराजचे बोलणे ऐकून रतीने चेहरा वाकडा बनवला आणि मनात विचार केला की प्रेसिडेंट खूप बेजबाबदार आहेत. त्यांना माहीत नाही का की मी हे करू शकत नाही? हे लाजीरवाणी आहे. नाहीतर या आणि मला मदत करा. रतीला माहीत नव्हते की तिच्या कृतीने देवराजच्या अंगात आग लागली होती. त्याने स्वतःवर कसे नियंत्रण ठेवले होते. त्यानंतर रतीने तिचे ओठ चावले आणि मग संकोचून म्हणाली की तिला कदाचित झीप खाली खेचावी लागेल. रतीचे बोलणे ऐकून देवराजने तिच्याकडे एक खतरनाक कटाक्ष टाकला आणि मग कुजबुजला, तू मला आजमावण्याचे धाडस करत आहेस का? रतीला वाटले की तो रागवला आहे, ज्यामुळे ती घाबरली होती. त्यानंतर तिने विचारले, मग मी माझे केस कसे काढू? मला ते काढावे लागतील, म्हणून मी तुला वचन देते की मी काहीही पाहणार नाही. रतीला खरं तर कात्री आणायची होती आणि तिचे केस कापायचे होते आणि इथून पळून जायचे होते. पण रतीने डोळे घट्ट बंद केले आणि तिच्या बारीक बोटांनी त्याच्या झिपला स्पर्श केला. आता गोष्ट अशी होती की त्या माणसाने त्याचा जबडा घट्ट आवळून धरला आणि तो स्वतःवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करू लागला आणि मग तो म्हणाला, रती मिश्रा, तू मला कुठे स्पर्श करत आहेस? त्याचा आवाज ऐकून रती घाबरली आणि म्हणते, सॉरी, मला माफ करा, मी माझे डोळे बंद केले आहेत, त्यामुळे मला काहीच दिसत नाही. रतीने घाबरून हात मागे केले आणि पुन्हा तिचे केस ओढू लागली. देवराज, तू माझ्याकडे तक्रार करायची हिंमत करत आहे का? रतीने झटकन आपले डोळे उघडले आणि एक नजर देवराजकडे पाहिले, जो खूप रागात दिसत होता.
साहजिकच तिला काहीच दिसत नव्हते. नंतर देवराजने स्वतःच रागाने झीप खाली केली आणि दात घासत म्हणाला, तुला बघायचं असेल तर पुढे जाऊन बघ. झीप खाली खेचताच रतीचे केस ओढले गेले आणि तिचे डोके खाली टेकले आणि चुकून तिची नजर झीपवर गेली आणि पुढच्या क्षणात तिचा चेहरा लालेलाल झाला. त्याला बघूनच तिला धक्काच बसला. त्याला पाहताच रतीला त्यांच्यातील 5 वर्षांपूर्वी झालेला संवाद आठवला. त्यामुळे अचानक ती जलद श्वासोच्छ्वास घेऊ लागली आणि तिचे हात घामाने भिजले. मग देवराज म्हणतो, बघितलंस का? देवराज थंड डोळ्यांनी तिच्याकडे बघत होता, ज्यामुळे रतीला लाजल्यासारखे वाटले आणि तिने दूर पाहिले आणि मग तिने नाहीमध्ये डोके हलवले आणि म्हणाली, नाही नाही, मला काहीही दिसले नाही. देवराजने तिच्याकडे रोखून पाहिलं आणि म्हणाला, हो, तुला खरंच काही दिसलं नाही. रतीला इतकी लाज वाटली की तिला जमिनीत खड्डा खणून तिथे लपायचे होते. सुदैवाने तिने एकदा आपले डोके हलवले, ज्यामुळे तिचे केस सुटले आणि काहीही न बोलता ती अभ्यासाच्या खोलीतून बाहेर पळून गेली. जमिनीवर पडलेली पुस्तकं उचलायची हिंमत देखील तिची झाली नाही. देवराजने एकदा डोळे विस्फारले आणि रती नुकतीच पळून गेली होती त्या दिशेने पाहिले. मग तो उठून बसला आणि स्वतःला शांत करण्यासाठी त्याने दीर्घ श्वास घेतला. त्याच्या मनात विचार आला की ही बाई हे सर्व मुद्दामून करत आहे. रतीने खोलीत येऊन आतून कुलूप लावून त्यावर झुकून छातीवर हात ठेवून एक दीर्घ श्वास घेतला. त्यानंतर तिने एक ग्लास थंड पाणी प्यायले, पण तिचा चेहरा अजूनही मोठ्या टोमॅटोसारखा लाल होता. तिला वाटले, हे किती लाजिरवाणे आहे. तिला आश्चर्य वाटले की ती त्याच्याकडे अशी कशी एकटक पाहू शकते. ठीक आहे, हा माणूस प्रत्येक गोष्टीत परफेक्ट आहे आणि तो खूपच मादकही आहे, खूप हॉट आणि सेक्सी आहे. मला माहीत नाही की मी त्याच्याबद्दल असा काय विचार करते. देवराज आणि रती अजून किती गोंधळ घालणार आहेत, पाहूया पुढील भागात. नमस्कार मंडळी, कथा आवडत असल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला पुढील भागाची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.